आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
Sairam electronics and batteries, electronic आणि इन्व्हर्टर बॅटरी यामध्ये mobile, laptop, LED TV, fridge, washing machine, आटा चक्की, microwave oven, water purifier, home theatre, 0% फायनान्सच्या भरपूर ऑफर्स. ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संपर्क 9325422232. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
नेवासा तालुक्यातील शनिशिंगणापूर येथील जगप्रसिद्ध शनैश्वर देवस्थानच्या बनावट ॲप घोटाळ्यातून जगभरातील भाविकांची कोट्यावधी रुपयांची आर्थिक फसवणूक झाल्याने या घोटाळ्याची व्याप्ती मोठी आहे. सायबर पोलिसांच्या तपासाबाबत शंका व्यक्त करत नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात प्रश्न उपस्थित करून ॲप घोटाळ्याचा तपास सीबीआयकडे देण्याची मागणी आमदार विठ्ठलराव लंघे यांनी केली आहे.
माझ्या नेवासा मतदारसंघातील जगप्रसिद्ध शनैश्वर देवस्थान या ठिकाणी कुठल्याही घराला दरवाजा नाही, कुलूप नाही अशी आख्यायिका आहे आणि संपूर्ण जगभरातून शनैश्वर देवस्थानला भाविक भक्त हजारोच्या लाखोच्या संख्येनं येत असतात. परंतु मागील 6 महिन्याचा विचार केला तर शनिदेवाच्या मंदिरामध्येच त्या ठिकाणी मोठा घोटाळा त्या ठिकाणी झालेला आहे. जगप्रसिद्ध या शनैश्वर देवस्थानमध्ये सुमारे 6 महिन्यापूर्वी उघडकीस आलेल्या ऑनलाईन ॲप, QR code, पावती पुस्तकांच्या माध्यमातून देश आणि जगभरातील भाविकांची कोट्यावधी रुपयांची लूट केल्याचे या घोटाळ्याविषयी निदर्शनास आले आहे.
सहाचं उत्तर दिलं का जरा?
या घोटाळ्याविषयी मागील पावसाळी अधिवेशनामध्ये
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या. लंघे साहेब, प्रश्न घ्या, प्रश्न विचारा आपण.
प्रश्न जे साहेब, जागतिक देवस्थान आहे, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या उत्तर त्याचं दिलं होतं आणि म्हणून या ठिकाणी देवस्थानचा हा कारभार सभागृहापुढे आपण मांडला होता. आदरणीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सायबर क्राईमच्या उच्च स्तरावरून या घोटाळ्याचा तपास करण्यात येईल असे सांगितले होते, परंतु प्रत्यक्षात मात्र सायबर क्राईमच्या अहिल्यानगर विभागाने संपूर्ण तपास केल्याचे समोर आले आहे. मागणी अशी आहे साहेब की पावसाळी अधिवेशनामध्ये विचारलेल्या प्रश्नाला आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या संपूर्ण सभागृहासमोर जवळजवळ 12 ते 15 मिनिटं त्या ठिकाणी संपूर्ण या देवस्थानचा भोंगळा कारभार आपल्या समोर मांडला होता. परंतु म्हणावी अशी प्रगती या तपासात दिसून येत नाही आणि आपल्या हिवाळी अधिवेशनापूर्वी जुजबी कारवाई या ठिकाणी 2 त्या कर्मचाऱ्यांवरती केली गेली. 1 कोटीचा घोटाळा केल्याचे सांगण्यात आले, परंतु या ठिकाणी सर्व शिंगणापूर ग्रामस्थ आणि संपूर्ण देशभरामधून येणारे, जगभरामधून येणारे भाविकांची भावना आहे की आपण ज्या ठिकाणी सांगतो की इथं चोरी होत नाही, जर कुंपणच शेत खात असेल तर हे गंभीर आहे.
चला मंत्री महोदय उत्तर द्या. नाही नाही, चला मंत्री महोदय,
आणि म्हणून माझी विनंती आहे की याची व्याप्ती फार मोठी आहे, अतिशय सखोल पद्धतीने याची चौकशी व्हावी, नाहीतर जनतेमध्ये आणि भाविकांमध्ये एक वेगळं संशयाचं वातावरण या ठिकाणी तयार होणार आहे
चला चला मंत्री महोदय उत्तर द्या. हा आलं लक्षात, आलंय आलंय. चला मंत्री महोदय उत्तर द्या.
आणि ही CBI कडे ही चौकशी द्यावी अशी माझी विनंती आहे.
सन्मान्य सदस्य विठ्ठलजी लंघे यांनी उपस्थित केल्याच्या लक्षवेधीच्या अनुषंगानं अहिल्यानगर जिल्ह्यातील शनेश्वर देवस्थान या देवस्थानाने सर्वप्रथम शेमारू या कंपनीला 2018 पासून शनिदेवांचे लाईव्ह दर्शन देण्याची परवानगी त्या ठिकाणी देण्यात आली. त्यानंतर श्री शनेश्वर देवस्थानाकडून सन 2022 ते 25 दरम्यान देवधान ॲप, श्री मंदिर ॲप, उत्सव ॲप, वामा ॲप, शेमारू ॲपच्या कंपन्यांना ऑनलाईन पूजा, चढावा, लाईव्ह दर्शन सारख्या सेवा भाविकांना पुरविण्याची परवानगी त्या ठिकाणी देण्यात आली.
मग उत्तर द्या ना. जे मंत्री उत्तर द्या ना.
यानंतर 24/9/2022 रोजी देवस्थानच्या विश्वस्त मंडळाचे बैठकीमध्ये ऑनलाईन पूजा सर्व्हिसेस देणाऱ्या एजन्सीला परवानगी देण्याचे अधिकार हे देवस्थानच्या कार्यकारी अधिकारी व उपकार्यकारी अधिकारी यांना देण्यात आला होता.
कोण बोलते, कोण बोलते ते शंभू?
त्याच्यानंतर या ठिकाणी कार्यरत असलेले सन्माननीय उप कार्यकारी अधिकारी नितीन शेटे, कर्मचारी संजय पवार, सचिन शेटे यांनी या सर्व प्रकरणामध्ये अपहार केल्याचा त्या ठिकाणी दिसून आला. त्याच्यामुळे आरोपी संजय पवार व सचिन शेटे यांना 37,15,000 रुपये, त्याच पद्धतीनं 32,05,000 रुपये इतक्या रकमेचा अपहार व फसवणूक केल्याचं त्या ठिकाणी माहिती मिळाली. म्हणून दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली. सदर आरोपी 8 डिसेंबर 2025 पासून न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत.
1 वाजेपर्यंत, 1 वाजेपर्यंत, एक पर्यंत.
गुन्ह्याची परवानगी विना परवानगी ॲपधारक ऑनलाईन पूजा व चढाव उतारा जक्कम केलेली रक्कम ही शनी शिंगणापूर देवस्थानच्या बँक खात्यात वर्ग न करता परस्पर ज्या आरोपींना अटक करण्यात आली त्यांनी स्वतःकडे ठेवण्यात आली होती.
हो नाही, मी गेलो, दुसरे बसले होते संजय साहेब.
याबद्दलची तक्रार प्राप्त झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशानुसार अप्पर पोलीस महासंचालक महाराष्ट्र सायबर यांच्या निरीक्षणाखाली पुढचा तपास चालू आहे. हा तपास तातडीनं करण्याच्या सूचना त्या ठिकाणी देण्यात येईल आणि लवकरात लवकर पुढची कारवाई त्या ठिकाणी करण्यात येईल.
चला पुढे जाऊया.
माझी मागणी आहे की शनेश्वर देवस्थान घोटाळ्याचा तपास CBI कडे द्यावा आणि खऱ्या अर्थानं शेवटच्या व्यक्तीपर्यंत त्याचा तपास होऊन हा घोटाळा बाहेर यावा ही विनंती.
चला मंत्री महोदय काय?
शंकर नाबदे, नेवासा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.